हाय मित्रांनो, तो हो का विटा घ्यायला आलोय. हे ताजे ताजे विटा आहेत. <laughs> तुम्ही म्हणाल ताजे ताजे विटा, तर म्हणजे विटा बनवतात इथं म्हणून ताजे ताजे. तुम्हाला विटा बनवायचे इथं दाखवते. चला दाखवते तुम्हाला
कल शनिचर आहे ना? नाही.
ताजे विटा. आता हे विटाची मशीन आहे, आत नाही येतं विटा. हा मग दाखवते तुम्हाला. अरे ना बघा बघा आले दोन ताजे ताजे विटा. म्हणजे मशीन मध्ये ते टाकतात, परत आले बाहेर. अशी सारखी येतच असतात इथं. बघा परत आले, बघितलं का? म्हणून बघा ताजे ताजे विटा म्हटले तुम्हाला मी. बघितलं का नाही? त्यांचे दिवसभर तेच काम चालू असतं. त्या मशीन मध्ये सिमेंट टाकतात, ते बनवतात.
हा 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 एक रूम काढायचं
आणि इकडं
एक रूम काढायचा.
एक साईडला चालतंय.
हा.
बघितले विटा चांगले आहेत. कसे बोलले काका विटाचे भाव?
7 रुपये.
7 रुपये का?
7 रुपये.
7.5 सांगितलंय, काकाला बघून 7 रुपये केलं.
हा हो का, 7.5 रुपये म्हणलेत, पण काकांचे आता काम आहे ना त्यांचं नेहमीच, ते 7 रुपये ला देणार आहे एक वीट. हे सिमेंटाचे वीट आहे. हे बघा
चला.
चांगले. हा मजबूत आहे ना.
काय मग आपल्याला काय खालीच लावायचं, वर कुठं लावायचं?
आपल्याला काय खालीच लावायचे. हा आहे का नाही? जाऊ दे एवढं काय.
चला.
2 मिनिटं.
दोन.